विरुद्ध प्राण्यांचे दूध. प्रत्येक मातेचे तयार होणारे दूध विशेषतः त्या त्या बाळाची आवश्यकता असते. मातेच्या दुधाव्यतिरिक्त दुसऱ्या कोणाचे दूध तुमच्या बाळाला सर्व पोषक घटक किंवा फायदा देऊ शकत नाही. प्राण्यांचे दूध दिसण्यास एकसारखे असते, परंतु हे छोट्या बाळासाठी उपयुक्त नाही. आईच्या दुधापेक्षा प्राण्यांच्या दुधामध्ये प्रोटीनचे घटक जास्त असतात, त्यामुळे बाळाला पचनास ते अवघड होते. म्हणून सहा महिन्याच्या आतील बाळाला प्राण्यांचे दूध पाजल्याने पोटदुखी किंवा आरोग्यासंबंधी समस्या निर्माण होऊ शकतात. प्राण्यांच्या दुधामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी असते. ती मातेच्या दुधामधून मिळते. म्हणून वाढणाऱ्या वयासोबत बाळाच्या पचनसंस्थेचा विकास होतो. त्यामध्ये तो नवीन प्रोटीन घेऊ शकतो आणि पूरक आहार घेण्यासाठी प्राण्यांच्या दुधाचा उपयोग केला जातो. एक वर्ष वयाच्या मुलांना आईच्या दुधासोबत दुसऱ्या प्राण्यांचे दूध देऊ नये.